तुम्ही सगळेजण म्हणताय मित्रांनो, कुठं चाललाय, कुठं चाललाय? आम्ही निघालोय बघा तुळजापूरला. खरं मधल्या मार्गाने निघालोय आपलं, चालत चालत चालत. काय करायचं, टेन्शनमध्ये खरं निघालोय बघा. मनात एवढा जरी राग झालाय, पण आता घरी गेल्यानंतर 100% बुलेट आपल्या ताब्यात असणार. चॅलेंज देऊन सांगतो. भर बुलेटचं दोन तुकडं झालं तरी झालं. चावी आपल्याला आता कशी बनवायची ही तुळजापूरचं दर्शन घेतलं का जाताना सोलापुरावरूनच तुम्हाला सांगतो चावी घेऊन जातो शोरूममधनं. कशी तिला आता विचारतच नाही, रातोरात बुलेट लंपास करतो, सोडत नाही. बाद झाली तिची नाटकं. एवढं आपलं दर्शन घ्यायचं या 2 दिवसात, आपलं जायचं घरी पुन्हा. चालून चालून वैताग आला म्हणून बसलोय बघा. इथं बॅग आहे, पाणी आहे इथं, पुन्हा झोपली साईडला. काय करायचं, चालून चालून. ही झाड आहे रस्त्याकडे, तुम्हाला सांगतो, या झाडा सावली दाट हाया म्हणून आपलं बसलो. सगळ्यांनी झोपून चालत नाही, झोपून पण आपलं हे जे हाय इकडे आपली बॅग बिग एखादं पळवून, म्हणून मी आपला जागा राहिलो, ती आपली झोपली इथं. ही रस्ता आहे बघा, या रस्त्याने निघालोय आम्ही आपलं. तिला वाटत असेल कशी चालायला लागली, कशी पळायला लागली ती, कशी मला भिली, पण भेट नाही. माझं जे ध्येय आहे महत्त्वाचं, तुळजापूरला जाऊन यायचं, तेवढं देवाला जाऊन आलो, तुझा करेक्टच कार्यक्रम करतो, सोडत नाही बघ. मला जाईल सोलापुरावरनं, आता मधनं आलो, जाताना आवर्जून इष्टीन जाईल, कशाने बिन जाईल, पण जाताना चावीची बंदोबस्तच करून जातो. बाद झाले तुझ्या उड्या मारायच्या त्या, किती उड्या मारायच्या तेवढ्या मार. बॅटरी बाद झाली असेल आता त्याची. लय पश्चाताप झालाय, परत काय करायचं. आबाने एवढं जे त्रास दिलाय, अफाट त्रास दिलाय. डोकं चालना.
राहून येऊन राहून येऊन सारखं ती गाडी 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 तीच डोक्यात राहते. असं वाटतंय जाऊन खरंच, तर बोलून उपयोग नाही. लई टेन्शन येते हो. सर्दी झाली अनुला, आणू लागली आहे किरकिर करायला. आता झोप झाल्या लागली आहे जरा. लय किरकिर करते आज तर. जात जात म्हणतोय कुठं तर आपलं दवाखाना असला तरी एखादा दाखवावं तिला दवाखान्यात. पूनमला पण सर्दी झाली आहे. पाण्यात बदल म्हणल्यानंतर तुम्हाला सांगतो सर्दी होणारच. पण आता जावं तर लागणार आहे. आद्या तर मध्यात आता थांबून उपयोग नाही. चालत उठत चालत उठत मला काय नाही, मला हाय सराव, पण ह्या पूनमचं जरा चाललेलं नाही कधी लई. त्यात पोरगी हाय अजून संघ. माझं डोक्यातच टार्गेट होतं बुलेटवर जाऊन पटणारी जाऊन एक दोन दिवसात जाऊन येत होतं. एखादा मुक्काम इकडं टाकला असताना एका दिवसात जाऊन येत होतं. देवाच्या दारात गाडी जात होती. पण काय करणार, नशिबातच नव्हतं म्हणायचं आपलं. पण आता नशीब बिशीब काय नाही. आता जेवढा शांत झालोय तेवढा बेकार एंट्री असणार आहे आपली. तिचा करेक्टच कार्यक्रम करतो, डोक्यातच बसली माझ्या आता ती. जात्याला शिपाशी चावीला किती का जायना चावीला, पण चावी घेऊनच जायचं. तिला बुलट रातोरात घरापासून साईडला काढली सुद्धा कळू देणार नाही. किती किती बिन दिवस ध्यान राखतो. तुला आलेलो आणि घेऊन गेलेलं सुद्धा कळणार नाही. तुला वाटत असेल आता ही बाहेर आहे ती बाहेर आहे ती, पण तुझा कार्यक्रमच करतो बघ. लय या डाळ नसली आहे या. हायवेने जायचं म्हणलं ना लय वाहनं भराळती, हायवेकडे भ्या वाटतंय हो. वाहन बिन कशी बिन चालवतील लोक, त्यामुळं त्या रस्त्यासनी असल्या गर्दी नसते या. कधीतरी एखादं वाहन येतं या. बघा हे रस्ता मोकळा रस्ता असल्यामध्ये बसाय वटाय काय वाटत नाही.
भरलेला रस्ता असला फरा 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 वाहनं, लेकरू आहे आपल्यापाशी. हे असं तुम्हाला सांगतो, झाडाखाली पारभर आपलं निवांत बसा येतंय. आबाच्या स्वभावाचा तिनं फायदा लय घेतला. आबा शांत असल्यामुळं तिला कोण बोलली नाही ती तिला. तिच्या ती म्हणाल ती तिच्या मनानं सगळं झालंय ना, त्यामुळं कायम तिला वाटतंय माझ्या म्हणण्यानंच मी म्हणजे मालक, असं तिचा गैरसमज झाला आहे. आता तू मालक बिलक नाही, आता तुला चालक करतो, सोडत नाही. भास आता तू मालक. तुला आता तू 4 रोजांनी सांग मला कोणाची बुलेट आहे तिथं नेमकी. बुलेट आता माझ्याच नाव आहे. तू आधी विचारत होती ना, बुलेट कोणा नाव आहे, बुलेट कोणा नाव आहे. बुलेट माझ्याच नाव आहे. आता तुला सांगतो, तू किती बी नखरा करता, पट्टीच्या नावावर बुलेट आहे. आता सांगतो कसा हक्क असतोय काय नाही. बाबा चावी नाही आपलं, दोघा या भांडणात रागाया भरात कुठं तर फुटल ही करल म्हणून आपलं शांत होतो. आता नाही बरं, आता ती या चावीची बंदोबस्तच करून जातो, सोडत नाही. चावीच घेऊन जाणार. मित्रांनो, कोण कोण आहे तुळजापुराकडे सांगा, आम्ही यायला लागलोय बघा. तुळजापूरला जायचं लय दिवसापासून स्वप्न होतं, पण नंतर काय कधी गेलीच नाही. मी एकदा बारकेपणी गेलतो, मामाचं लग्न झालं होतं त्यावेळेस, आई होती त्यावेळेस, त्यावेळेसच गेलेलो. त्याच्यावर नाही, तेव्हा काय एवढं कळत पण नव्हतं. त्याच्यावर आता निघालो बघा. चालून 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 कोणाला चेहरा कसा झालाय बघा. मित्रांनो, नक्की सांगा तुळजापूरला कोण कोण आहे, काय आहे. आमचं देवाचं दर्शन घडवून आणा तेवढं. तिथं पण लय गर्दी असते म्हणते ती. भेटू आता पुढच्या व्हिडिओत. Bye bye.